हे बघा कसे पुढे जातात, बघायला असेल.
हाय.
तर हाय मित्रांनो, नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर एकताला मी आत्ताच घेऊन आलो, 4 वाजता तिला सुट्टी असते, कारण रोज तुला मी घेणे एकदा रोज गाडीवर घेणे, तर 4 वाजता तिला सुट्टी असते, घेऊन आलो. आणि संध्याकाळचे वाजलेले आहे आता 5. मी ब्लॉग्स व्हिडिओला सुरुवात केलेली आहे, तर ब्लॉग्स हा शेवटपर्यंत बघत राहा. आज मित्रांनो मी खाडीमध्ये गेलेले होते आणि भरपूर असे खेकडे आणलेले आहेत, ते तुम्हाला दाखवणार आहे. आणि एकताची मम्मी प्रगती वगैरे काय करतात ते बघूया, चला. हे बघा इकडे
हाय.
प्रगती, हाय कर बाई, हाय कर, बघा <laughs> कसे असते. चल बरा खाली करून दाखव. फार असे खेकडे आणलेला हा, बापरे. होती बघा, ही बघा मित्रांनो, ही बघा, आता मस्त भाजी करून खाना मी.
ते
भाजी बनवशील ना?
बनवून ना.
हा बनवशील काय?
बनवून ना.
तर बघा मित्रांनो, खाली करून दाखव बरं, खाली करून. भरपूर आणले होते दुसरे मित्रांनो, ते आमचे भावाला दिली, चुलत भावाला, 7-8 एक चुलत भावाला दिली असतील. हे बघा कसे पुढे जातात, बघायला असेल.
घालून
खायला मस्त खान भाजी करून.
एक तर बोलला घालून
होय, घालवला, घालवच नको, घालवू नको. पोरी ना, पोरी ना, कसं ना पोरी.
थोडे मोठे
धर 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 लवकर, धर लवकर, धर लवकर. कोंबडी खातील, कोंबडी खातील.
मोठे घालून
तुला कोणा बोल. तर मित्रांनो याला असा तर अजिबात नाही धरायला लाग, असा असा नाही धरायला लाग, असा नाही धरायला लाग, असा ना कोणा टोच होते होते टोच होते ना, होते ना, त्याला असा धरायला लाग, असा धरायचा, असा असा धरायचा, असा धरायचा, मग नाही ये नाही ते एखाद फार टोच ना, असा होते ना, हात हात कोणा खूप.
नाही होत तरी पण ते तरी पण ते वरच उचलच
तर मित्रांनो थोड्या वेळानंतर भाजी बनवणारच आहे, ते तुम्हाला दाखवणार कसे आम्ही भाजी वगैरे बनवणार ते. तर बघा मित्रांनो, ही भेंडी लागवड केली ती तुम्हाला मागच्या व्लॉग व्हिडिओमध्ये दाखवलीच होती. पूर्ण जंगलसारखं होऊन गेलेलं आहे बघा, पूर्ण जंगलसारखं झालेलं आहे बघा ना, पूर्ण कचरा कचरा खायला तर भेटत आहे. चला आता ते एकता आहे ना, ती शिंगडे, खेकड्याचे शिंगडे असतात ना, ती भुजून मागत आहे, तिला भुजून द्यायला लागतील. तर मित्रांनो बघा इकडे आग वगैरे सर्व पेटवलेले आहे.
ठेवू ना.
शिंगडे भुजून पाहिजे ते शिंगडे, होय त्याच्यात दोन, होय त्याच्यात दोन होती बारकी,
सगळं सगळं
हो, काढून ठेवली,
तेव्हा काढून ठेवली काय? ठेवली, काढून ठेवली, हो
ही काय तर होती.
काढून ठेवली दोन बारीकली ना
ठेवली ना, हो चालेल, भुजून देस तर टाक,
टाकू ना.
टाक पाण्यान.
दे बाई तांब्यात, तांब्यात पाणी
तर हे खेकड्याचे शिंगडे असतात ते काय तुम्ही सांगतात मित्रांनो, कमेंट करून सांगा. मस्त हो.
पण बेस बेस बुझा काय?
हम्म.
हा बेस बुज हिवरत नवं ठेवा समजास.
हम्म.
<laughs> मीठ टाक काय? हा टाक मीठ.
मीठ टाकून जरा बस ना.
हा टाक. तर मस्त मित्रांनो मीठ वगैरे टाकून ही शिंगडे खायची एक वेगळीच मजा असते मित्रांनो. बघा सन्नकनची आवाज आला.
द्यावा अजून बाई परत तिरक पण
परत पण आहे त्यावर टाट तू झाकून ठेवशील काय?
हो.
हा आणि ही थोड्या वेळानंतर आम्ही बनवणारच आहे मित्रांनो.
हो.
झाकून ठेवा.
झाकून आहे.
हो झाकून ठेव.
हम्म.
मित्रांनो इकडे बघा प्रगती रडत होती. शेंबडे निघाला आणि पुसू नाक पुसून देतच नाही आहे. आणि नाक पुसू, आणि नाक पुसू. <laughs> कॅमेऱ्याला तर आहे. आणि बाई नाक पुसू, नाक पुसू. आणि ही बारीक पोरी इकडं हिंदाला केलं. तुला अभ्यास करायचा बाकी आहे तो पूर्ण कर. हा काय? हा शिंगडे खालास काय मग ना? आपले शिंगडे तयार झालेले आहेत बघा, लाल लाल. वा मस्त
बारीक तर लगेच
मस्त. दात पण तुझे ते ते रहा
थोडा.
ये कवरा ये काडी खुपल फार चव लागले त्याला.
बेस आम्हाला खाराटाच ना बेस.
तर मित्रांनो खेकड्याचे शिंगडे तर आम्ही खाले, एकदम भारी लागले, एकदम टेस्टी मस्त. आता आम्हाला खेकड्याची भाजी बनवायची आहे. आता भाजी बनवायला सुरुवात केलेली आहे. याच्यात बटाटे टाकणार आहे, खेकडे आता कापणार. इकडे कांदा टमाटर कापायला लागले बघा.
नांगलं ते.
कापायचे असतात मित्रांनो. इथं ना मल्ली शेती
नाही निघई निघत नाही.
मल्ली शेती बसेल त्यांच्याकरता. ही अशी बघा मित्रांनो खेकडी साफ करावे लागतात. ही काय ही गाब ही काय हा त्याच्यात मेंदू मेंदू यो पिवला तर मेंदू.
मेंदू.
पिवला तर मित्रांनो मेंदू खेकड्याचा बघा मेंदू आहे. ही पूर्ण मित्रांनो खेकडे आम्ही खाणार मस्तपैकी.
दुपार आहे. काय काय खादील ती ना, खादील ती ह्यान साफ करायला लागेल. अभ्यास करायच्या टाकून पिक्चर करा, अभ्यास करा. तो अर्धवट ठेवला तो इकडे पिक्चर दंगा गेला आहे. पोरे ऐ तू नको ना, तू नको नको. टाका लावला आहे मित्रांनो. हळद, हल्दी पावडर, चटणी पावडर, मसाला मित्रांनो. घाट मार आया बनवत आहे आमची भाजी मित्रांनो. ठेव टाक. तर टाकून देत आहे खेकडे मित्रांनो. मिक्स करायला लागेल. ठेव. मित्रांनो एकदा मिक्स करून अजून थोडं पाणी टाकून ठेवून द्यायचं. चला पाणी ओतून ठेवायला लागेल, त्याचे पाणी ठेवायला लागेल, ओतायला लागेल पाणी मित्रांनो. थोडंसं टाकलेलं आहे. खाटा कोरड्या टाकशील.
बटाटे.
ही दुसरी खेकडी थोडी ठेवलेली होती लहान लहान. ही खेकडी खाटीमध्ये टाकणार आहे, खाटी आंबाडीमध्ये. आता खाटं टाकत आहे, खाटं खाटं टाकायचे बाकी होते ना. मस्तपैकी खाटं टाकात लागतं मित्रांनो, तेव्हाच टेस्टी होते, कारण ही भाजी आहे, फ्राय नाही मिळत.
चिंचेचे खाट चीच. मस्त कलर आला आहे. मिक्स कर. गडीभर ठेवायला लागेल ना? ठेव झाकण.
Monkey.
M for monkey यो.
हा.
यो L for lion. हां, एक तर N for nest पुढचा.
N for nest.
एक त्याचा अभ्यास चालू आहे इकडे. एक पाहणारा काय रे करस लिहिस काय? भाजी वगैरे सर्व रेडी झाली आणि आता मी जेवण घेतो. हे घेतलं भात आणि खेकडे घेतो. एकता वगैरे ते जेवले आधीच, मी let झालो. जास्त नाही मित्रांनो खाणार मी. बघा. आणि ही दुसरी खेकडे खाटीमध्ये टाकलेली ती आंबाडीमध्ये खाटीच घेणार फक्त.
बाबा.
बायटा जेवला काय तू? जेवलीस ना एकदा? जेवली काय?
बाबा.
तर मित्रांनो बघितलं आम्ही जेवण वगैरे सर्व घेतलेलं आहे. आता जेवणार. एकता अगोदर जेवली, म्हटलं आता आम्ही जेवू नाही का, हो ना? तर जेवणार ते नाही आता दाखवणार. <laughs> व्हिडिओ संपू, खूप मोठा झाला. शेवटपर्यंत ज्याने ज्याने बघितलं त्यांचे खूप खूप मनापासून आभार. चॅनलवर कोणी नवीन आला असेल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, कॉमेंट पण करा. असेच व्लॉग्स बघण्यासाठी शेअरसुद्धा व्हिडिओ करा मित्रांनो. तर चला एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. आता संपू व्हिडिओ. Tata, bye bye.